नमस्ते मुलांनो, आज आपण एक छान खेळ खेळणार आहोत. तो खेळ अतिशय गमतीशीर आहे. तुम्ही प्राणी आणि पक्षी शिकलात की नाही? प्राणी ओळखता येतात. कसे प्राणी ओळखायचे? हा प्राणी आहे, हा पक्षी आहे, कसं ओळखायचं? कोण सांगते? हा सांग सांग, त्याला माईक दे रे. हा हा, त्याच्या तोंडासमोर धर, अडकवू नको. हा बोल.
प्राणी हत्ती.
ओळखायचे कसे? हा प्राणीच आहे आणि हा पक्षीच आहे, हे कसं ओळखायचं? कोण सांगतंय मला?
त्यांच्यावरनं हे.
हा, याला सांग रे, रेवांशला दे, रेवांशला. हा बोल बोल.
त्यांना चार पाय असतात.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. की प्राण्यांना चार पाय असतात. आणि पक्षी कसे ओळखायचे? पक्षी, हिला विचार, हिला विचार, हिला विचार. हा, नाव काय बाळा तुझं? काय? विभूषा.
विभीषण.
हा,
पक्ष्यांना दोन पाय असतात.
पक्ष्यांना दोन पाय असतात. अजून कसं ओळखायचं पक्ष्यांना? हा,
पक्ष्यांना पंख पण असतात.
पंख असतात. आता तुम्हाला चांगलं माहिती झालंय, पक्षी उडतात, भुर्र, पक्षी उडतात, भुर्र कमी उडतात. आणि प्राणी कसे करतात? चालतात. बरोबर आहे की नाही? मग आता तुम्ही काय करायचं, सगळ्यांनी असं असं उभं राहा, सगळ्यांनी असं उभं राहा, असं सगळ्यांनी तिकडं तोंड करा, तिकडं प्रत्येकाने तिकडं गोलात, असं गोलात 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 करा, पटपट यांना उभे करा. हा, खाली वाकायचं. हा, हात सोडा, हात सोडा, हात सोडा आणि खाली वाका, हात सोडा. हे तिचं तोंड उलट झालं बघ. हा हा, आता काय करायचं की मी प्राणी तुम्हाला माहितीये कोण आहे पक्षी कोण आहे. तू इकडं तोंड कर रेवांश, इकडं. हा, मी प्राण्याचं नाव घेतलं की तुम्ही चालायचं. हा, आणि पक्ष्याचं नाव घेतलं की काय करायचं? बुर्र करायचं. काय करायचं? बुर. ट्रायल घ्यायची का?
Hello, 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 hello.
trial. हा, कावळा बुर्र म्हणा मोठ्याने, कावळा कावळा.
लांडगा, असं चालायचं. हा, चिमणी. आता कळलं सगळ्यांना? हा, आता खेळ असा आहे की मी पक्षाचं नाव घेतल्यावर जो चालेल तो आउट होणार आणि जो प्राण्याचं नाव घेतल्यावर जो बुर्र करील तो आउट होणार. कळलं? हा, चला, ओके. जो मुलगा व्यवस्थित ऐकेल तो इथे जिंकणार आहे. चला, कावळा, चिमणी, पोपट, हत्ती. व्हेरी गुड, हुशार आहेत रे तुम्ही. लांडगा, चिमणी. हा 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 हा, याने हा चालला ना? हा, ओके, हा आउट झाला बरं का. पोपट, साळुंकी. हा, हे बघ, ही चालली बघ, ही चालली, उभी राहा. बुर्र उभं राहून करायचं, बुर्र उभं राहून करायचं. हा, चला. चला, कोल्हा, कबूतर, चिमणी. हा, सिंह. तू उशीर केला चालायला इकडे. हा, उशीर केला चालायला, लगेच ऍक्शन व्हायला पाहिजे. बदक. हा, कोण कोणी नाही केलं? हे बघ, हिनी नाही केलं बुर्र. बदक पक्षी आहे की नाही? हा, चला, चित्ता, हरिण, शामरुख. सगळे आउट. एवढाच फक्त जिंकला शामरुखला, यानेच फक्त बुर केला. आणि इकडं कोणी केलं होतं? शिवांश. कोणी? हा, तू केलं होतं बुर्र. हे दोन जिंकले बर का. हा, चला, आपण या दोघांमध्ये सगळे आउट. शामरुख पक्षी आहे, कोणालाच माहिती नाही, एवढे आउट झाले. आता या दोघांचा खेळ खेळूया आपण. चला चला, तुम्ही चला, बघू कोण जिंकतोय आपण. हा, कोंबडी, बुर्र, कावळा, लांडगा, वाघ, शेळी, हंस. दोघे आउट झाले. हंस पक्षी आहे, कळलं का तुम्हाला? हा, पण आता दोघं कोण होते? दोघं हा, दोघं कोण होते? आपण त्यांचं कौतुक करूया, ते शेवटपर्यंत थांबले. आपण त्यांना 2 चॉकलेट देऊया, चॉकलेट. ओके. आता आपण खेळ खेळलो, कळलं? आता पुढच्या वेळेस खेळ खेळताना लक्षपूर्वक सगळ्या प्राण्यांची, सगळ्या पक्ष्यांची नावं माहीत पाहिजे. शामृग पक्षी आहे, हंस पक्षी आहे, कबूतर पक्षी आहे. आपल्याला चिमणी, कावळा, कबूतर एवढंच माहिती, बाकीचे पण माहित पाहिजे की नाही? आज सगळ्यांनी घरी गेल्यानंतर सगळे पक्षी कोणकोणते आहेत त्याची नावं आई वडिलांसोबत चर्चा करून अभ्यासायची, कळलं? ओके, छान, मस्त खेळ खेळलात, thank you. असा करायचा दोघांमध्ये. आता समजा इथं आईने सांगायचं, कसं सांगायचं? असा हात ठेवायचा, हा असा हात ठेवायचा. काय करायचं, प्राण्याचं नाव घेतलं ना की इथंच ठेवायचं. सगळ्यांनी बघा बरं, दोघांमध्ये खेळ कसा खेळायचा. हा, कावळा भुर्र, लांडगा असंच थांबायचं, हंस भुर्र, शामरुख भुर्र, कावळा भुर्र, कोल्हा. जो कोल्ह्याला उडवील तो आउट होणार. कळलं घरी कसा खेळायचा? हा, असं दोघांमध्ये सुद्धा खेळायचं आणि मस्त खेळ होणार. आणि जास्तीत जास्त पक्ष्यांची आणि प्राण्यांची नावं समजून घ्यायची. चला आता दुसरा खेळ. चला गोल करा बरं. चला छान छान गोल करा. आता एक गाणं लागणार, गाणं. हे गाणं लावायला एक जण जावा. हा, इकडे पटपट. हे गोल अल्टरनेट द्यायचे, मध्ये मध्ये गोल दे, मध्ये मध्ये आयत दे, मध्ये मध्ये त्रिकोण, सलग नको देऊ. दे पटपट, तो माईक जाईन हरवून. हा.